पारदर्शकपणे राज्याला आणि देशाला कळलं पाहिजे की हे झालंच कसं. आणि 2-3 घटना या आठवड्यात झाल्या आहेत, म्हणजे बीडमध्ये झालेली घटना किंवा आता ही परभणीची घटना, या दोन्ही घटना राज्याला एक होम मिनिस्टर नाही आहे आणि 3 आठवडे झाले तो सरकार होऊन त्यांना महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने एवढं मोठं मॅन्डेट दिलंय की खरं तर आत्तापर्यंत माझी अपेक्षा होती ते कामाला लागले असते.
ताई, परभणी असो किंवा बीड असो, या सगळ्या घटना घडत असताना राज्याचा एकही प्रतिनिधी त्या ठिकाणी गेला नाही, लोकांना शांततेचं आवाहन केलं नाही, सरकार कुठेतरी संवेदनशीलपणा दाखवत नाही.
म्हणजे खरं तर सरकार आत्ताच झालंय, मला सरकारवर टीका करायची इच्छा नाही, कारण का शेवटी त्यांना एवढा मोठं मॅन्डेट राज्यांनी दिलेलं आहे, महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने एवढं मोठं मॅन्डेट त्यांना दिलेलं आहे. पण दुःख एकाच गोष्टीचं वाटतं की तुमच्याच सगळ्या चॅनलवर मी रुसवे फुगवे बोलते. आपण सरकारमध्ये किंवा आपण निवडून कशासाठी येतो, तो मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी. आणि अशी परिस्थिती असताना, एवढं मोठं मॅन्डेट असताना, एवढं साजरं करून तुम्ही कामाला लागायच्या ऐवजी रुसवे फुगवे तुमच्याच चॅनलवर मी पाहते, हा पहिला मुद्दा. आणि थोडंसं माझ्यासारख्या व्यक्तीला डिसअपॉइंटिंग आहे, कारण मग मंत्री असो किंवा नसो, आपण लोकांची सेवा करण्यासाठी ह्याच्यात आलेलो आहे. त्यामुळे एवढं मोठं मॅन्डेट असताना महाराष्ट्रामध्ये खूप मोठी आव्हान आहे. या क्वार्टरमध्ये GDP देशाचा कमी झालेला आहे, ग्रोथ 6-7 पॉईंटवरनं 5.2वर आलेली आहे. त्यामुळे राज्यासमोर आणि देशासमोर खूप मोठी आव्हानं आज आहेत. त्यामुळे माझी अपेक्षा होती की ह्या सरकारने ह्या विषयां, इकॉनॉमी, अनएम्प्लॉयमेंट, बेरोजगारी ह्याचे फार गांभीर्याने चर्चा करण्याची गरज आहे, पहिला मुद्दा. आणि दुसरा, ज्या बीडमध्ये जी घटना झाली आणि परभणीमध्ये जी घटना झाली, या दोन्ही घटनेचा मी जाहीर निषेध करते आणि देवेंद्रजींकडून अपेक्षा करते की महाराष्ट्राचे नवनिर्वाचित आत्ताचे मुख्यमंत्री म्हणून माझी अपेक्षा, एक नागरिक आणि लोकप्रतिनिधी जरी मी त्यांच्या विरोधात असले तरी काही विषयांमध्ये आम्ही सगळ्यांनी गांभीर्याने घेतलेच पाहिजेत आणि त्याच्यावर चर्चा होऊन महाराष्ट्राला उत्तर मिळालं पाहिजे की काय बीडला झालेलं आहे आणि काय परभणीला झालं आणि कस्टोडियल डेथ वर तर उत्तरच आली पाहिजे.
खातेवाटप झालेलं नाही. काल मंत्रिमंडळ विस्तार झालाय, मात्र खातेवाटप नाही.
अधिवेशन सुरू होत आहे.
2 ते 3 दिवस लागेल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
अधिवेशन तोंडावर आहे.
हो, तोंडाने सुरू झाले आज अधिवेशन. आज तर प्रश्नाचं मला वाटतं प्रश्न होणारच नाही आहेत आज असं कळतंय. पण हे दुर्दैव आहे की ह्या संपूर्ण 3 आठवडे पूर्ण झाले त्यांना सत्तेमध्ये येऊन, मुख्यमंत्री करायला वेळ, मग मंत्री करायला वेळ. आणि नॉर्मली भारतीय जनता पक्ष नेहमी स्वतःला नवीन जेव्हा पहिल्यांदा 14मध्ये 18मध्ये निवडून आले तेव्हा भारतीय जनता पक्ष अभिमानाने म्हणायचा की we are a party with a difference आणि आम्ही लगेच कामाला लागतो. महाराष्ट्रामध्ये असं का होतंय हे खरंच महाराष्ट्राला न शोभणार आहे आणि अर्थातच अस्वस्थ करणार आहे. कारण 3 आठवडे झालेत ना, तुम्हाला एवढा मोठा लोकांनी मॅन्डेट विश्वासाच्या नात्याने दिलाय, तर ते काम कधी सुरू होणार या अपेक्षेत संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि मी आहे.
ज्यावेळेस एनसीपीमध्ये विभागणी झाली होती, दोन वेगवेगळे गट झाले होते. छगन भुजबळ हे अजित पवारांबरोबर गेले होते. त्यांची अपेक्षा होती की मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळेल, पण एक ओबीसी नेत्याला डावलल्या गेलेलं आहे, अशी त्यांच्या नेत्या कार्यकर्त्याची म्हणणं आहे.
त्यांचे कार्यकर्ते म्हणतात की छगन भुजबळ यांचं काय चुकलं? जरांगे पाटील असो, सगळ्या मुद्द्यावरती आम्ही पुढे होतो, पण आम्हाला डावलण्यात आलं.
हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. आम्ही एकत्र असेस्तोवर साहेबांच्या बरोबरीनेच भुजबळ साहेबांचा मान सन्मान हा पक्षाने नेहमीच केलेला आहे. त्यांची सीट ही नेहमी आदरणीय पवार साहेबांच्या शेजारीच असायची आणि प्रत्येक वेळीस कुठलीही जबाबदारीचा जेव्हा विषय असायचा तेव्हा अर्थातच पहिलं नाव हे माननीय भुजबळ साहेबांचं असावं. वयाने, कर्तृत्वाने आणि आदरणीय पवार साहेबांबरोबर भुजबळ साहेब अनेक वेळा खूप ताकदीने उभे राहिलेले आहेत, हे मी आयुष्यभर विसरणार नाही. आणि ज्या काही घटना 1.5-2 वर्षात झाल्या त्याला अनेक कारणंही आहेत, त्याच्यामुळे मला 1.5-2 वर्षापूर्वी काय झालं ह्याच्यात पडायचं नाही. पण अर्थातच हा त्यांच्या पक्षाचा, त्यांच्या अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्यामुळे मला वाटतं त्यांना हा प्रश्न विचारलं जास्त योग्य राहील.
आताच्या परभणीच्या हे जे पडसा.
तर खासदार सुप्रिया सुळे यांची ही प्रतिक्रिया.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.